योग कसा जुळून आला. या वाऱ्या करायच्या, लोक म्हणतात काय गरज आहे वारी करायची, संसार सोडायचा का? या वारी ही वारी आहे ना, ही जन्ममरणाची वारी चुकवायची. पण जन्ममरणाची वारी चुकली आता झालं हे कधी कळतं माहितीये का? अहम वाघा सोहम वाघा, अहंता आणि तो मी तो पण जाऊ दे दुरी एकची घोंगडी पांगोरी हरी, ही वारी चुकते बरं का. मग तो आणि मी, म्हणून अहम वागा सोहम वागा प्रेमनगरा म्हणजे भक्ती. मगापासून जी लगन सांगितली ना अनेक साधू संतांची भक्तांची, आपण ही वारी आहे प्रेमनगरा वारी. आणि सावध व्हा, सावधान कोण करत नाही. आपल्याला सावधान शब्द फक्त तिथंच ऐकायला मिळतो. कुठे? शुभमंगल तरी आपण सावध नसतो. पण इथे सुद्धा साधू संत सांगतात सावध होवनी कुठे लागा, भजनी लागा आणि देव करा कैवारी. त्याला नमन केलं पाहिजे, ती वारी केली पाहिजे. खंडेराया तुझ करी ते नमनू, खंडेराया तुझ करी ते नमनू,
खंडेराया ते नवसू, खंडेराया तुझ करी ते न.
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते ए मरू दे सासू खंडेराया, एकलीच राहू दे खंडेराया.
हा मरु हा मरुदे रे सासू खंडेराया, मरुदे रे सासू खंडेराया,
मरू दे सासू खंडेराया, एकलीच राहू दे खंडेराया.
मरुदे रे सासू खंडेराया, मरुदे रे सासू खंडेराया,
खंडेराया तुझा करीते न बसू, खंडेराया तुझा करीते न बसू,
करीते नवसू, मरुदे रे वसू.
हो खंडेराया तुझ करी ते नवस नमनू, तुला नवस करते. बरं नवसही काही साधा सोपा नव्हता ना.
सासू मरुदे
खंडेराया तुझ करी ते नवस मरुदे सासू. बायकांना हे भजन फार आवडतं बरं का. ते म्हणतात बरं झालं मरुदे सासू. कुठली सासू?
खंडेराया.
कल्पनारूपी असणारी, अविद्यारूपी असणारी जी सासू आहे ही माझ्यातली जाऊ दे. ती 14 पगडीने असणारी जी अविद्या हीच काही सुधरू देत नाही, ही मायाच काही कळू देत नाही ना. त्यात
कल्पनेची सासूईचा बहुताची जाचो,
कल्पनेची सासूचा बहुताशी जातो,
हा कल्पनेची सासूईचा बहुताची जाचो,
आ कल्पनेची सासूचा बहुताशी जातो,
हा देह भाव ठेवून पायी ब्रह्मपदी नाचो.
आ देह पाय ठेवून पायी ब्रह्मपदी राहू.
चला चला बाई चला, चला बाई चला हो हो चला बाई चला,
वा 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 जय हो.
चला चला बाई चला, चला बाई चला, चला बाई चला,
हा चला हो चला हो, चला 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 हो, चला बाई चला, चला बाई चला हो, हो चला बाई चला,
चला
चला चला बाई चला, चला बाई चला, चला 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 बाई चला.
हा चला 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 हो, चला चला हो, चला चला हो, चला चला हो. चला ग बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, नंदाचा बाळ नवला हो. चला ग बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, नंदाचा बाळ याने केला नवला हो. चला ग बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, नंदाचा बाळ याने केला नवला हो. चला ग बाई वृंदावनी केला नवला हो, नंदाचा बाळ याने केला नवला हो,
केला नवला हो,
केला नवला हो.
वा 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 वा. बघा मनानेच टाळ्या वाजायला लागल्या, आता संपत आल्या आता ना. <laughs> फार गोड हा आनंद आहे. चला चला एकदा नाही म्हणले ते, मी म्हणते सगळ्यांना पुरेल एवढ्या वेळा चला म्हणले ते. चला वृंदावन रासक्रीडा. रासक्रीडा म्हणजे काय? फक्त टिपऱ्या दांड्या घ्यायच्या आणि दांड्या खेळायच्या, याचं नाव रास नाही. जीवपणाचा नाश करायचा असेल तर जीवनात रास व्हावी लागते आणि ती रास म्हणजे कल्पनारूपी सासू जाऊ द्यावी आणि मी तू पण अहम वागा सोहम वागा, काय सुंदर प्रमाण दिले आणि इतकी समर्पक दिली. एक तर माणसाने प्रमाणात बोलावं, प्रमाणानिशी बोलावं म्हणजे प्रमाण होत असतं. फार गोड, फार सुंदर, किती समर्पक असणारी प्रमाण आहे. किती चिंतन करावं तेवढं थोडंच आहे.